सर्वोदय विद्यालय सिंदेवाही या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोजगाराचे महत्त्व समजावे यासाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन सर्वोच्च विद्यालयाचे प्राचार्य केकरे सर यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून सर्वोदय कन्या विद्यालयाच्या प्राचार्या यादव मॅडम, पर्यवेक्षक सुकारे सर, पर्यवेक्षक धुळेवार सर उपस्थित होते. आनंद मेळाव्याचे परीक्षण नवले सर, ठेंगरे मॅडम यांनी केले. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी चायनीज, समोसे, दाबेली, डोसा, पिंगर, उत्तप्पा असे विविध पदार्थांचे एकूण 23 स्टॉल लावले होते. तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या सर्व पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Shende sir, S Meshram sir, Chakate sir, Khune sir यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Sindewahi, Chandrapur.